एसटी बसला अचानक आग, एसटी चालकाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. पेण खोपोली मार्गावर आंबेघर स्टॉपजवळ पेणवरून खोपोलीकडे निघालेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या प्रवासी एसटी बसला अचानक आग लागल्याने प्रवाशांची चांगलीच तारांबळ उडाली. एसटीच्या गिअर बॉक्समधून धूर येत असल्याचे समजताच एसटी चालक एम आर दहिफळे आणि वाहक एस के गाडे यांनी एसटी रोडवर उभी करून आग लागल्याचे समजल्यानंतर क्षणाचाही विलंब न करता अग्निशामक यंत्राच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला. S T bus C N G असल्यामुळे प्रवासी घाबरले होते. मात्र वाहन चालक आणि वाहक यांच्या तत्परतेमुळे आग विझवण्यात आल्याने सुदैवाने मोठा अनर्थ टळला. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.